महाशिवरात्रीनिमित्तानं श्री क्षेत्र वृद्धेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. देशभरामध्ये महाशिवरात्रीचा उत्साह पाहायला मिळतो आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिशय पुरातन आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या वृद्धेश्वर शिवमंदिरामध्ये दर्शनासाठी सकाळपासूनच हजारो भाविकांची गर्दी होती. पाथर्डी तालुक्यातील गर्भगिरी डोंगराच्या कुशीत असलेल्या या पुरातन मंदिरामध्ये स्वयंभू शिवलिंग आहे. या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यभरातून भाविक येतात. नवनाथांपैकी मच्छिंद्रनाथांनी याच शिवलिंगाजवळ महायज्ञ केला होता. या यज्ञासाठी 33 कोटी देव गर्भगिरी डोंगरावर अवतरले आणि यज्ञामध्ये सहभागी झाले. तेव्हापासून या शिवमंदिराला वृद्धेश्वर किंवा म्हातारदेव असं म्हटलं जातं, अशी आख्यायिका सांगितली जाते. महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी या मंदिरामध्ये भाविकांची मांदियाळी पाहायला मिळते. वृद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष गणेश पालवे यांनी याविषयी अधिक सांगितलं.
हे वृद्धेश्वराचं जे शिवलिंग आहे, हे महाशिवरात्रीच्या पर्वणीला या ठिकाणी हे शिवलिंग तिळातिळाने दरवर्षी वृद्धिंगत होतं. जर आपण हे शिवलिंग पाहिलं तर पहा, या ठिकाणी हा जो भाग आहे, हा भाग या ठिकाणी वृद्धिंगत झालेला आहे. याचा एक महिमा आहे. हे तिळातिळाने वृद्धिंगत होतं, त्यामुळे या देवस्थानला वृद्धेश्वर असाही नामोल्लेख या ठिकाणी केलेला आहे. आणि नाथ भक्त ज्यावेळेस नाथांनी या ठिकाणावरून समाधी घेतलेली आहे आणि नाथांनी त्यावेळेस सर्वात वयस्क शंकर होते, म्हणून या देवस्थानला म्हातारदेव असं सुद्धा संबोधलं जातं. या ठिकाणी प्राणदेव राजाने 1151 साली या ठिकाणी एक घंटा आहे, त्या घंटेवरती त्याची नोंद आहे आणि 1151 साली या मंदिराची दुरुस्ती केलेली आहे. त्या अगोदर कैक हजार वर्षापूर्वी तांत्रिक पद्धतीने तंत्रमंत्राच्या आधारावरती हे शिवलिंगाची ऊर्जा या ठिकाणी स्टोअर केलेली आहे आणि ही ऊर्जा आपल्याला वर्षभर किंवा येणाऱ्या भाविकांना एक नवचैतन्य देण्याचं काम हे वृद्धेश्वर देवस्थान किंवा वृद्धेश्वर या ठिकाणी करत आहे. धन्यवाद. प्राध्यापक रामनाथ जनार्दन पालवे.
महाकुंभाच्या पर्वणीच्या काळातच महाशिवरात्री आल्यामुळे भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. या मंदिरामध्ये आल्यामुळे एक ऊर्जा मिळते आणि आत्मिक आनंद मिळतो, अशी भावना या ठिकाणी दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी व्यक्त केली.
राज्यभरामध्ये हिंदू धर्माचा सर्वात मोठा उत्सव कुंभमेळ्यानंतर खऱ्या अर्थानं एक पर्वणी म्हणून महाशिवरात्रीकडे पाहिलं जातं. या पर्वणीनिमित्त राज्यभरातून नव्हे देशभरातून या वृद्धेश्वराच्या पावनभूमीमध्ये नाथ भक्तांनी शिवभक्त मोठ्या संख्येने येत असतात. या ठिकाणी राज्यभरातून लाखोच्या संख्येने भाविक येत असतात. त्याच्यामुळे या ठिकाणी दर्शन बारीची व्यवस्था अतिशय उत्कृष्टपणे देवस्थानने केलेली आहे. त्याप्रमाणे पार्किंगसाठी नियोजित जागेमध्ये पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था अतिशय उत्कृष्टपणाने प्रमाणे व्यवस्थापन समितीने केलेली आहे आणि भाविकांना ठिकाणी मोफत पिण्याचं पाण्याची सोय, बिसलरीचं पाणी देण्याचं काम देवस्थानकडून झालेलं आहे. त्याचप्रमाणे सर्वांना या ठिकाणी मोफत खिचडीचा फराळाचं वाटप आणि केळीचं वाटप देवस्थान समितीतर्फे करण्यात आलेलं आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, पाथर्डी.